बलिदान मास दिवस तिसरा, रविवार असल्यामुळे शंभू प्रतिष्ठानतर्फे येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. आज आपण पाहिलं तर रविवार 2 मार्च 2025. आपण सकाळी 6:30ला निघालो होतो. एक 7:30पर्यंत आम्ही 7:15 वाजेपर्यंतच इथं वडवली इथं आलो. तर वडवली येताना आपण इथं पाहतो की बलिदान मास चालू आहे आत्ता. तर दिवस तिसरा आहे आज. तर इथं आपण आत्ता पाहिलंच आहे या व्हिडिओमध्ये की इथं आल्यावरती हजारो लाखो भाविक इथे येत असतात. त्यांच्यासाठी अन्नदानाचा इथं कार्यक्रम ठेवलेला असतो. त्याचप्रमाणे आपण पाहिलं तर तिथं रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आम्ही आता ज्या नदीवरती थांबलेलो आहे त्या नदीवरती ब्रिजचं काम चालू आहे. हा जवळच लवकरच हा ब्रिज तयार होईल आणि वडू आणि तुळापूर यांना कनेक्टिंग हा ब्रिज आहे. आता या छोट्याशा ब्रिजवरून जो समोर दिसतो त्या छोट्या ब्रिजवरून आम्ही पलीकडे जाणार आहे. पण थांबण्याचं कारण हे असं की श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या दोन समाध्या आहेत. तर पहिली एक समाधी आपण म्हणतो ती तुळापूरला आहे आणि दुसरी जी समाधी आपल्याला माहिती ती वडूला आहे. तर तुळापूर जास्त लोक येतात, वडूला खूप कमी असतात. पण आज जर पाहिलं तर वडूमध्ये अक्षरशः लोकांची रांगा लागलेल्या आहेत. एवढे लोक की तिथं आपण थांबू शकत नाही. तर श्री छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या धर्मासाठी, आपल्या स्वराज्यासाठी जे बलिदान दिलं ते आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. तर नदीकाठी असं केलेलं आहे की ज्या लोकांना मुंडन करायचं ते लोक मुंडन पण करतात तिथं. तर आपला हिंदू धर्म वाचवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी दुसऱ्या धर्मामध्ये कन्वर्ट न होता आपला हिंदू धर्म वाचवण्यासाठी आपला जीवाचा पर्वा न करता 40 दिवस जीवाची पर्वा न करता त्यांचे हाल करण्यात आले. आणि वडू जर पाहिलं तर वडू इथं एक बाजारपेठ आहे. तर त्या बाजारपेठामध्ये श्री छत्रपती संभाजी महाराजांना शिरच्छेद केल्यानंतर त्यांच्या देहाची विटंबना करण्यात आली. तर विटंबना करताना त्यांनी जे औरंगजेबाने जे कृत्य केलं त्या कृत्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या कृत्यामध्ये असं असं केलेलं आहे की त्यांना पहिल्यांदा संगमेश्वर कोकण साईडला त्यांना पकडण्यात आलं. तिथं त्यांच्याबरोबर 15 ते 20 सहकारी होते. येता येता प्रत्येक ठिकाणी फिरवत आणलं, त्यांच्या एका एका सहकार्याला तिथून मारत आणलं. मग कमी कमी सहकार्य झाल्यानंतर कवी कलश फक्त त्यांच्याबरोबर होते. कवी कलशांना त्यांनी इथून आपण जे बहादूरगड म्हणतो, जे आता दौंडपासून जवळ सिद्धटेक किंवा आष्टीपासून जवळ जातो आपण, बहादूरगडाचं आत्ताचं सध्याचं नाव आहे श्री छत्रपती संभाजी महाराज, म्हणजे धर्मवीरगड असं नाव ठेवलं संभाजी महाराजांवरनं. तर त्या धर्मवीर गडावरनं ते इथून अंतर आपण पाहिलं तर 90 ते 110 किलोमीटर अंतर आहे. तरी पण तिथून त्यांना परत इथं आणण्यात आलं तुळापूरला. तुळापूरला आणल्यानंतर त्यांचे इथे डोळे काढण्यात आले, नखं काढण्यात आले, त्यांची जीभ काढण्यात आली. तर आपण जर पाहिलं तर त्याची तेवढं पण औरंगजेबाला न भागता औरंग्याने काय केलं, त्याच्यानंतर त्यांचा शिरच्छेद केला. शिरच्छेद केला, त्यांचे अवयवाचे म्हणजे हातपायाचे तुकडे केले आणि ते नदीच्या कडेला टाकण्यात आले. असं म्हटलं जातं की औरंगजेबाचं हे ध्येय होतं की याच्यामध्ये हिंदू धर्माचा माणूस माझ्या धर्मामध्ये नाही आला तर इथल्या सगळ्या सरदारांना आपण याच्यातनं एक हे द्यायचं की बाबा परत आपल्याला कोणी विरोधात गेलं नाही पाहिजे, त्या हिशोबाने त्यांनी केलं. आणि असं सांगण्यात आलं की या देहाला कोणी अंत्यविधी केला नाही पाहिजे. पण तरी पण इथले आपण ग्रामस्थ जर पाहिले तर त्यांनी रात्रीचं अहोरात्रीचं जाऊन ते सगळे अवयव उचलले, त्यांना शिवण्यात आलं. ते शिवून ज्या लोकांनी दोघांनी शिवलं नवरा बायकोंनी, तर त्यांना शिवण्यानं त्यांचं आडनाव शिवले असं पडलं. तर या गावामध्ये आपण वडूमध्ये पाहिलं तर सगळे शिवले नावाचे मॅक्झिमम लोक आहेत. आणि दुसरं आपण पाहिलं तर त्यांचा देह दहन करण्यासाठी इथं कोणी जागा देत नव्हतं. जर औरंग्याला कळलं की बाबा असं असं झालं तर आपल्या काय बरं बरं वाईट होणार, सगळ्यांचं परिवाराचं बरं वाईट होईल, तर ते शिवलेंनी आपली स्वतःची जागा दिली. इतिहासामध्ये नोंद असेल नसेल पण त्या शिवल्यांचा पण जी परिवार होता तर त्यांचं पण नंतर औरंगजेबाच्या माणसांनी त्यांना पण मारून टाकलेलं असं म्हटलं जातं. तर आपण जर पाहिलं तर हा इतिहास खूप मोठा आहे. तर इथून आपण उलटा प्रवास करून वडूवरून आपण चाललेलो आता तुळापूरला. वडूला प्रथम येण्याचं कारण असं की मास बलिदान दिवस आज तिसरा असल्यामुळे आपण म्हणलं रविवारी सकाळ सकाळी इकडे पहिल्यांदा दर्शन घ्यावं आणि मग तिकडे जावं. तर आपण आता इथून पुढे चाललेलो आहे. तर चला तर मग. तुळापूर येथे आल्यानंतर आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाला भेट देतो. या समाधीस्थळाला भेट देताना मी वाचनासाठी घेतलेलं छावा पुस्तक हे त्यांच्या चरणी अर्पण करून वाचण्यास सुरुवात केली. हे त्रिवेणी संगम आहे. इंद्रायणी, भामा आणि भीमा तीन रिव्हरचा मिळून, <clears throat> तीन नद्यांचा मिळून संगम आहे. मंदिराच्या मागच्या साईडला आलं की आपण इथं पण पाहू शकतो. पूर्वीच्या काळात त्याच्यामध्ये अस्थि सोडल्या जायचे. गेले 7-8 वर्षापासून इथं अस्थि सोडणं बंद केलेलं आहे. तर या साईडने एक नदी येते, या साईडला एक आणि या साईडला त्रिवेणीचा संगम येतो इथं. तर त्यामुळे ह्याला त्रिवेणी संगम म्हणतात. पहिला आपण वडूला गेलो, वडूवरून आपण तुळापूरला आलो. तर तुळापूरला पाहिल्यानंतर आपल्याला समजतं की शिवतीर्थ म्हणून आणखीन एक जागा आहे. तर शिवतीर्थ जागा ही पाहिली आपण तर मागच्या साईडला इथं आहे. तर इथं येण्यासाठी जवळजवळ आपल्याला 7 ते 8 किलोमीटर तुळापूरवरनं राऊंड मारून यायला लागतं. पण आपण इकडच्या साईडला पाहिलं तर हे पाणी हा संगम आहे, त्रिवेणी संगम. तर तो संगम जर पाहिला आपण तर या साईडला 200 ते 300 मीटर होतं. नदीच्या पलीकडच्या साईडला फक्त तुळापूर गाव आहे, ह्या अलीकडच्या साईडला आहे. आता याचा इतिहास जर आपण पाहायचा प्रयत्न केला तर हे जे बुरुंजसारखं आपल्याला दिसतंय तर याच्यामध्ये काय आहे, छत्रपती संभाजी महाराज यांना मारण्यासाठी औरंगजेबाने ज्या मौलवीला सांगितलं होतं त्या मौलवीकडनं शपथ वधून घेतली होती त्यांच्या धर्माप्रमाणे की तू संभाजी महाराजांना मारशील म्हणून आणि कसं मारशील काय मारशील, तर त्याचा प्लॅन इथं झाला असं म्हटलं जातं. तिथं तसं नमूदसुद्धा केलेलं आहे, पण हे बऱ्याचशा जणांना माहिती नाही आहे. तर ही जागा पण संभाजी महाराजांच्या इतिहासात नोंद ठेवण्या एवढीच महत्त्वाची मला ही पण वाटते. दोन ठिकाणाप्रमाणे संभाजी महाराजांची ही तिसरी जागा पण आपल्याला इतिहासाप्रमाणे नमूद करूशी वाटते की ही त्रिवेणी संगमाच्या बरोबर या साईडला, म्हणजे ह्या त्रिवेणी संगमाचा आपण जो पोर्शन पाहिला तर या साईडला तुळापूर राहतं, या साईडला वडूर राहतं आणि या साईडला जी जागा आहे ती शिवतीर्थ म्हणून ही संबोधित आहे. तुम्ही गुगल मॅपला जरी पाहिलं तर ही जागा आपल्याला दिसते. तर इतिहासात जसं आपण पाहिलं की संभाजी महाराजांना जसं आपण म्हणतो की त्यांना मारण्यात आलं तुळापूरला, तर तुळापूरला मारल्यानंतर त्यांचे अवशेष जे आहे ते नदीच्या अस्तव्यस्त फेकण्यात आले. ते वडूवरनं जे लोक आले ते शिवले कुटुंब, तर त्यांनी तिथून घेऊन गेले आणि त्यांना तिथं दहन केलं तर हिंदू संस्कृतीप्रमाणे. आणि त्याचप्रमाणे जर आपण ही जागा पाहिली तर इथं संभाजी महाराजांना कसं मारावं काय करावं, तर त्याच्यासाठी औरंगजेबाने शपथ वधून घेतलं होतं त्यांच्या मौलवीकडनं. तर ही जागा पण तेवढीच महत्त्वाची. औरंगजेबाने जे क्रूर कृत्य केलं ज्याला आपला हिंदू समाज, महाराष्ट्र नाही देशच नाही तर पूर्ण जगातलं कधी विसरू शकत नाही. ज्या संभाजी महाराजांनी आपल्या स्वतःच्या हिंदू धर्मासाठी त्याचप्रमाणे आपल्या लोकांच्या स्वराज्यासाठी जे बलिदान दिलं ते बलिदान आपण कधीच विसरू शकत नाही. त्यामुळं आपल्याकडं दोन छत्रपती आहेत, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि एक छत्रपती संभाजी महाराज. तर इथं आलं की आपल्याला म्हणजे आपण ते जर क्षण आठवायचा जर प्रयत्न केला तर अक्षरशः डोळ्यातनं आपल्या पाणी येतं की आपण विचार करू शकत नाही की छत्रपती संभाजी महाराज, कवी कलश ह्यांचे कसे हाल केले असतील. कवी कलशांबद्दल असं म्हटलं जातं की कवी कलश हे जे होते ते कवी कलश हे त्यांचे जवळचे मित्र होते, पण ते इथले नसून ते दिल्ली साईडचे होते. तर त्यांना कवी कलश हे त्यांचे मित्र असल्यामुळे पहिल्यांदा संभाजी महाराजांबद्दल जे काय करायचे, उदाहरणार्थ त्यांचे डोळे काढायचे, तर डोळे काढताना पहिल्यांदा कवी कलशांचे डोळे काढले जायचे, का तर मित्राला किती त्रास होतो हे दाखवायचं, तू हिंदू धर्म परिवर्तन कर नाहीतर मी पण तुझ्या हे हाल करेन. तरी संभाजी महाराज कोणत्याही डगमगले नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. त्याचप्रमाणे त्यांचे हात कापणे वगैरे हे सगळं पहिल्यांदा कवी कलशांबरोबर करण्यात आलं, नंतर संभाजी महाराजांबरोबर करण्यात आलं. एवढं क्रूर कृत्य आपण इतिहासामध्ये पाहिलं तर कुठं केलेलं असावं असं मला वाटत नाही. तरी हिंदू धर्मासाठी जे काही बलिदान संभाजी महाराजांनी दिलं तर त्या बलिदानाला अनुसरून आपण या 2 ते 3 ठिकाणी आवर्जून आयुष्यामध्ये एकदा तरी भेट द्यावी. ज्या महापुरुषांमुळं, ज्या छत्रपतींमुळं आपला धर्म वाचला त्या धर्माचं आपण इथं येऊन एकदा तरी चिंतन करावं असं मला वाटतं. धन्यवाद.